नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे तीन हजार तीनशे त्रेपन्न क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे सहा हजार एक्क्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला अकराशे, जास्तीत जास्त पंधराशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती दौंड केडगाव येथे सहा हजार पाचशे सत्तेचाळीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे आठ हजार सहाशे एक्क्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त सतराशे दहा, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर येथे एकोणीस हजार तीनशे त्र्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती साखरे येथे लाल कांद्याच्या आवकाली पाच हजार आठशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे नव्वद, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवकाली बारा हजार सातशे तीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या आवकाली चार हजार आठशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त पंधराशे पंचावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या आवकाली वीस हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त पंधराशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. या.